Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेमधील मैत्रीबाबत शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी एक मोठं विधान केलंय. शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये आता दुरावा निर्माण झाल्याचा दावा संजय राऊतांनी केला आणि त्यावर शिवसेनेनं पलटवार केलाय. त्यामुळे Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेमध्ये नक्की चाललंय काय, असा प्रश्न आता विचारला जातोय.
त्यांची मैत्री थोडी पातळ झाली.
ही मैत्री कधी जास्त होईल, कधी कमी होईल राजकारणामध्ये सांगता येत नाही आणि राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कायमचा मित्र नसतो.
तर या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात.
काही राजकीय अर्थ काढू नका. आणि बघा, सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला? राजकीय बात राज थोडा तो रहने दो.
Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या मैत्रीत दुरावा आल्याचा दावा शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. ठाकरे बंधूंची युती होऊ नये, त्यांच्यामध्ये कायम वितुष्ट राहावं यासाठीच एकनाथ शिंदेंनी Raj Thackeray यांच्याशी जवळीक वाढवली होती, असा देखील दावा खासदार संजय राऊतांनी केलाय.
त्यांची मैत्री थोडी पातळ झाली, त्याला मी काय करू, आम्ही काय करू की आम्ही एकत्र येऊ नये, दोन बंधू एकत्र येऊ नये, त्यांच्यात कायम वितुष्ट राहावं, त्यांच्यामध्ये कायम दुरावा राहावा म्हणून त्यांची मैत्री सुरू होती. पण आता दूध का दूध पाणी का पाणी झालं.
राऊतांचा हा दावा शिवसेनेनं मात्र फेटाळलाय. राज आणि uddhav thackeray एकत्र आल्याचा एकनाथ शिंदेंनाही आनंद झालाय, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईकांनी दिली. राजकारणात कुणी कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, असं सूचक वक्तव्य सरनाईकांनी केलंय.
त्यांचं असं म्हणणं आहे की परिवार जर एकत्र असेल तर ते एकत्र यायलाच हवे असं माझं मत आहे, परंतु थोडा मैत्रीमध्ये कमी झाली असं ते म्हणायला हरकत नाही. ही मैत्री कधी जास्त होईल, कधी कमी होईल राजकारणामध्ये सांगता येत नाही आणि राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कायमचा मित्र नसतो.
नुकतंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडलं होतं. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या निर्णयावरून राज ठाकरेंनी अनेक सवाल उपस्थित केले होते. जरांगेंना पुन्हा एकदा आंदोलन का करावं लागलं याचं उत्तर एकनाथ शिंदेंनाच विचारा, अशी टोकाची टीका राज ठाकरेंनी केली होती.
मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात. जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
दरम्यान या सगळ्या घडामोडींनंतर एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर Raj Thackeray आणि शिंदेमधील दुरावा संपुष्टात आल्याचं बोललं जाऊ लागलं. राज ठाकरेंच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंनीही सूचक प्रतिक्रिया दिली होती.
काही राजकीय अर्थ काढू नका. आणि बघा, सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला?
राज की बात राज थोडा तो रहने दो राज.
नाही, पण तुम्ही काही स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं आहेत का?
स्नेह आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल. स्नेह भोजन.
साहेब,
साहेब, जरांगे पाटील मुंबईत येत आहेत उद्या मोठ्या प्रमाणात.
uddhav thackeray तब्बल 22 वर्षानंतर आले, या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या?
बघा, मी सांगितलं ना, आम्ही तर येतच होतो रे.
हो.
तुम्ही रेग्युलर आहात.
आता काही लोक नवीन यायला लागले, चांगलं आहे. गणपती बाप्पांनी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे.
एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यात भेटीगाठी वाढल्या होत्या. बीएमसीसाठी शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा सुरू असल्याचंही बोललं जात होतं. दरम्यान uddhav thackeray आणि Raj Thackeray एकत्र आल्यानंतर शिवसेनेत नाराजी पसरली असं सूत्रांनी सांगितलं. त्यातच आता संजय राऊतांनी हा दावा करून नव्या चर्चेला तोंड फोडलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.